तुम्हारे लिए.
पंकज भाऊ, काय सांगाल, आगामी नगर परिषद निवडणुका शिवसेना स्वबळावर लढणार आहे का? कशा पद्धतीचा अ, हे अ, नियोजन केलेलं आहे आपण?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आणि भारत धर्तीवर जे महापुरुषांनी सर्वांना जन्म दिलेले आहे, सर्व धर्म आणि सर्व महापुरुषाला माझा नमन. छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन. आज आम्ही हे घोषणा करत आहे की माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि मा भवानीच्या आशीर्वादाने, छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादाने गोंदिया जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नगर परिषद, नगरपंचायत आणि ग्रामपंचायत स्वबळ स्वबळवर लढणार. आणि ज्या नगर परिषद म्हणलं ना, गोंदिया गोंदिया नगर परिषद, गोरेगाव नगर परिषद, नगरपंचायत आणि तिरोडा नगर परिषद आणि जे ग्रामपंचायतची जे निवडणूक आहे आम्ही स्वबळावर लढणार ही मी आज घोषणा करतो.
कुठे कुठे लढणार आहे?
त्याच्यानंतर आमचे समन्वयक जे आहे आणि माझे आमचे पूर्व विदर्भ संपर्क प्रमुख भास्करसाहेब जाधव आणि पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि बाबा ठाकूर या सर्वांना आम्ही जिल्हा शिवसेनेचा स्वबळ लढण्याच्या तयारीत आहे. आम्ही लढणार, आम्ही जिंकणार आणि आपला भगवा ध्वज फडकणार. हे आमचे सर्व महिला, ओबीसी आणि जे दलित समाजाचे कार्यकर्त्यांनी आम्ही मिटिंग घेतली, पक्षाची मिटिंग घेतली आणि आम्ही निर्णय केले केलेला आहे की आम्ही सर्व वार्डात गोंदियाचे ब्यालीस वार्डात, गोरेगावचे नगरपंचायत जे वार्ड आहे, तिरोडाचे जे वार्ड आहे, सौ वार्डावर आम्ही लढणार. आणि आज आम्ही घोषणा करा, या लोकांना शिवसेनामध्ये आवेदन करा, जे जे लढण्याच्या तयारी आहे, लढण्याची इच्छा ठेवतात ते आमच्याला अप्लिकेशन करा आणि आपली अर्ज द्या. आम्ही अर्ज घेऊन आणि त्याच्या पूर्ण तयारी करून, पूर्ण सहकार करून आणि त्याच्या निर्णय काय करायचा, निर्णय काय करायचा हे आमचे पक्ष करणार आणि त्याच्या लढण्याची पुरी तयारी करणार. आमच्या हाती आज घोषणा आहे.
पंकज भाऊ, हे आदेश वरून आले की आपण मिटिंग जिल्हा स्तरावर घेतलेले आहे?
आमच्या पक्षाच्या जिल्ह्याची जी पूर्ण पूर्ण मागणी केली आहे, जी आमची त्यांनी रिसर्च केलेला आहे, त्यांनी जे तपास केलेला आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी म्हणलं की तुम्ही स्वबळावर लढण्याची तयारीत आहे का? आम्ही बोललो साहेब आम्ही स्वबळावर लढण्याची तयारी आहे. त्यांच्यानंतर जे पक्षप्रमुख आणि जे आमचे पूर्व विदर्भ संपर्क प्रमुखचे जे आदेश होतील, पक्षाचे जे आदेश होतील ते मान्य करणार. आता आमच्या स्वतः स्वबळावर लढण्याची तयारी आहे आणि स्वबळावर लढण्यास तयार आहोत.
नगराध्यक्ष जो अ, उमेदवार राहणार तो पण स्वबळावर राहणार की युतीमध्ये लढणार?
जे आरक्षण आता निघणार ते आरक्षणच्या नंतर आम्ही सर्व नगराध्यक्षचे चुनाव आहे, ग्रामपंचायत सरपंच निवडणूक आहे, सर्व स्वबळावर तयारी आमची आहे. आता पुढे काय आमची आमचे कार्यकर्ता, आमचे पक्षप्रमुख जे आदेश देतील त्याचे आम्ही मान्य करणार. आता आमचं स्वबळावर लढण्याची तयारी आहे. जय महाराष्ट्र.